नमस्कार मंडळी, आपले varkari mandali या यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत देवी महात्म्य अध्याय तिसरा. श्री गौरीची कांती हजारो सूर्य तेजासारखी आहे. तिचे लाल रंगाचे पाटव, तिच्या गळ्यातील रुंडमाला, स्तनांवरील रक्तचंदनी लेप, हातातील जपमाळ, मुद्रेवर ध्यान आणि आशीर्वादाचे मंगलभाव, तेजस्वी नेत्र, मस्तकावर चंद्रकोर अधिष्ठित असा रत्नजडित मुकुट असलेली कमलासना देवी आमचे कल्याण करो. तिला आमचे सहस्र प्रणाम. ऋषी म्हणाले, महिषासुराच्या सैन्याच्या देवी जगदंबेने कसा धुव्वा उडविला हे आपण यापूर्वी ऐकले. आपल्या सैन्याची पिछेहाट होत आहे असे पाहून असुर सेनानी चिक्षुर पुढे सरसावला व देवीशी युद्ध करू लागला. त्याने देवीवर अगणित बाणांचा वर्षाव केला. ते पाहून मी एक पर्वत शिखरांवर वर्षधारा अविरत सोडतात त्या प्रसंगाची आठवण झाली. देवीने त्या बाणवर्षावाचे तात्काळ पारिपत्य करून चिक्षुराचे रथ, घोडे आणि सारथी यांना मारून टाकले व दैत्यवीरांचा अहंकार क्षणात नष्ट केला. चिक्षुराचे धनुष्य आपल्या बाणांनी मोडून टाकला. त्याच्या रथावरील ध्वज ओढून काढून फाडून टाकला आणि त्याच्या शरीराभोवती बाणांचा एक अभेद्य पिंजरा उभा केला. रथ मोडला, धनुष्य तुटले, रथाचे घोडे मेले. सारथ्यालाही कंठस्नान घडल्याने क्षणभर चिक्षुर विचलित झाला, पण तात्काळ सावरून त्याने हाती ढाल तलवार घेऊन देवीवर चाल केली. चिक्षुराने आपल्या हातातील तलवारीने सिंहाच्या मस्तकावर प्रहार केला आणि अत्यंत चपळाईने देवीच्या बाहूवर आघात करून देवीला जखमा केल्या. देवीने त्याचा वार तिथेच अडवला. कारण हे राजा, देवीवर राक्षसाने घातलेल्या मर्मघाती घावाने त्याची तलवार दुभंगली व खाली पडली. राक्षसाच्या रागात आणखी भर पडून त्याने अतितीक्ष्ण व तेजस्वी शूल घेतला. राक्षसाने हातातील शूळ देवीला मारण्यासाठी देवीवर टाकला. तो देवीच्या स्थानी पोहोचेपर्यंत त्याची धार इतकी तेजस्वीपणे चमकली की त्यापुढे सूर्याचे तेजही फिके वाटावे. पण तो चमकता शूळ देवीच्या पर्यंत पोहोचलाच नाही, कारण श्रीदेवीने त्या शूळाचे आपल्या हातातील शूळाने शेकडो तुकडे केल्यावर त्याच शूळाचा मर्मभेदी वार चिक्षुरावर करून त्याच्या चिंध्या चिंध्या करून त्याचा वध केला. चिक्षुर सेनानीला देवीने मारलेला पाहून महिषासुराच्या सैन्यातील दुसरा महाप्रतापी सेनानी चामर हत्तीवर बसून देवीशी लढण्यासाठी मोठ्या गर्वाने रणांगणात उतरला. चामराने देवीवर अतिशय चपळाईने एक प्रभावी शक्ती सोडली. ती शक्ती आणि तिचा स्वामी चामर या दोघांचीही देवीने एका फुंकरीने वाट लावून राख करून त्याला पृथ्वीवर पाडले. शक्ती विफल होऊन खाली पडलेली पाहताच चामराला खूप राग आला व त्याने शूल घेऊन तो नेम धरून देवीवर फेकला. पण देवीने आपल्या बाणांनी त्या शूळाचे चूर्ण केले. देवीच्या सिंहानेही उडी मारून हत्तीच्या मस्तकावर बसलेल्या असुराशी दोन हात करायला सुरुवात केली. चामराशी लढता लढता सिंह आणि असुरवीर दोघेही कोसळून एकमेकांवर जबरदस्त टोलेबाजी करू लागले. असुर शस्त्रांनी तर सिंह आपल्या तीक्ष्ण नखांनी एकमेकांना घायाळ करीत होते आणि एका क्षणात सिंहाने आकाशात उंच उडी घेतली आणि खाली येताना हाताने इतक्या जोरात चामराला ठोसा मारला की त्याचे मस्तक धडापासून वेगळे होऊन रक्ताचे कारंजे वाहू लागले व चामर गतप्राण झाला. राक्षसवीर उदग्रावर देवीने मोठमोठे वृक्ष, शिलाखंड यांचा सतत मारा करीत त्याला ठार मारले. तर कराल राक्षसाला थपडा बुक्क्या मारून आणि आपल्या विक्राळ दातांनी चावून त्याला जेरीस आणून मरणघाट दाखविला. देवी आता लढता लढता भयंकर आवेशात आली. तिने उद्धत दैत्याला गदेच्या प्रहारांनी लोळविले, तसेच बाष्कलाला गोफणीने व अंधकाला बाणवर्षावांनी ठार केले. आता लढता लढता देवीने जणू संहारासाठी तिसरा डोळा उघडला. उग्रास्य, उग्रवीर्य आणि महाहनु या तिघांनाही देवी परमेश्वरीने त्रिशूलाने भोसकून ठार केले. तलवारीच्या एकाच घावाने बिडाल राक्षसाचे मस्तक देवीने धडावेगळे केले. दुर्धर आणि दुर्मुख या राक्षसवीरांनाही बाणांच्या वर्षावाने यमसदनी पाठविले आणि महिषासूर सैन्यात आपल्या शौर्याने अनेक प्रमुख दैत्यांचा संहार मांडला. अशा प्रकारे आपल्या सैन्याची अविरत पिछेहाट आणि संहार होताना पाहून महिषासुराने देवीगणांना त्रास द्यायला सुरुवात केली. त्याने महिषाचे रूप घेऊन उन्मत्तपणे रणभूमीवर सैरावैरा धावण्यास सुरुवात केली. त्याने कुणाला जबड्याने धक्का देऊन मारले, काहींना पायांच्या खुरांनी तुडविले, काहींना लाथा मारल्या, काहींना शेपटीने फटकारले, तर अनेक देवीगणांना शिंगांनी भोसकले आणि शिंगांवर कोलून आकाशात उडविले व विदीर्ण केले. काही देवीगणांना अत्यंत वेगाने धावत येऊन, काहींना सिंहनाद करून, काहींना गरागरा फिरवून व काही गणांना दाबून त्यांचे श्वास कोंडून नष्ट केले. अशा रीतीने बऱ्याच देवीगणांना निपात केल्यावर महिषासुराने देवीच्या सिंहाकडे दृष्टी वळवून सिंहावर हल्ला चढविला. ते पाहता देवी अंबिकेला खूप राग आला. सिंहावर चाल केल्याने देवी चिडलेली पाहून महिषासुरही आवेशात आला. रागाने तो धरती खुरांनी उकरू लागला. शिंगाने त्याने मोठमोठे पर्वतप्राय दगड उचलून फेकले आणि तोंडाने मोठमोठ्या गर्जनांनी रणभूमी निनादून टाकली. त्याच्या या अतिवेगवान हालचालींनी धरती फाटू लागली. शेपटीच्या वेगवान फटकाऱ्यांनी समुद्रातले पाणी उसळून पृथ्वीवर आले व त्याने पृथ्वी पाण्याने बुडविण्याचा निर्धार केला. त्याच्या शिंगांच्या आघातांनी आकाशातील मेघमालांचे तुकडे तुकडे झाले व त्याच्या संतापी उष्णश्वासांनी शेकडो डोंगर पर्वत आपली जागा सोडून आकाशात भिरभिरू लागले. त्याच्या रागाची याप्रमाणे परिसीमा झालेली पाहून देवीने आता त्याला ठार मारण्याचा निश्चय केला. रागावलेल्या महिषासुराला प्रथम एक ठिकाणी अडवून थांबविणे जरूर होते. त्याप्रमाणे देवी आपल्या आयुधांनी सज्ज झाली आणि निमिषार्धात देवीने त्याच्या गळ्याभोवती फास टाकून त्याला बांधले. महिषासुराने आपले रेड्याचे रूप पालटून टाकले व सिंहाचे रूप धारण केले. एका हातातील तलवारीने देवीने महिषासुराच्या मस्तकाचा छेद करण्याचा प्रयत्न करताच त्याने पुरुष रूप धारण केले. देवीने त्या महिषासुराच्या पुरुष रूपावर बाणांचा वर्षाव करून त्याला वेढून घेतले. त्यावेळी असुराने पुरुष रूपाचा त्याग करून एका प्रचंड हत्तीचे रूप धारण केले. महाकाय हत्ती रूपाने आपल्या सोंडेने देवीच्या सिंहाला मोठी गर्जना करून ओढले. तोच देवीने महिषासुराची प्रचंड सोंड हातीच्या तलवारीने कापून टाकले. त्यावेळी महिषासुराने गजरूपाचा त्याग करून पुन्हा रेड्याचे रूप धारण केले आणि पूर्वीप्रमाणेच रणांगणावर उत्पात माजवून धरतीला आणि त्रिलोकातील जीवांना भयभीत केले. देवी महिषासुराच्या चकविण्याने अत्यंत क्रुद्ध झाली आणि आवेश येण्यासाठी तिने पुन्हा पुन्हा सुरापान केले. वारंवार दारू पिण्याने तिचे डोळे लाल होऊन अत्यंत त्वेषाने चमकू लागले. उन्मत्त महिषासुराला आपल्या पराक्रमाचा अहंकार होता. त्याने चंडिकेवर वारंवार मोठमोठ्या पर्वतप्राय दगडांचा वर्षाव केला व देवी चंडिकेला त्रस्त केले. आपल्या बाणांनी देवीने अंगावर येणाऱ्या मोठमोठ्या दगडांचे चूर्ण केले आणि अत्यंत त्वेषाने त्याला धमकावले. बोलताना देवीने सुरापान केलेले असल्याने तिची जीभ अडखळत होती, शब्द स्पष्ट येत नव्हते. देवी म्हणाली, रे मूर्खा, तू खुशाल मोठमोठ्याने दरकाळ्या फोड. मी सुरापान करीपर्यंत तुझा हा उन्माद चालू दे. मी तुला मारल्यानंतर मात्र सर्व देवदेवतागण तुझ्या वधाने तुझ्यापेक्षाही जास्त बेहोशीने आनंदाने विजयोत्सव साजरा करतील. ऋषी म्हणाले. असे बोलून देवी चंडिकेने महिषासुरावर एक उडी घेऊन त्याच्या कंठात आपला शूळ खुपसला व त्याला ठार मारले. त्यावेळी देवीने धावत धावत येऊन महिषासुरावर चाल करून त्याचा गळा त्रिशूळाने चिरडून टाकला. देवीने पायी आक्रमण केले. त्यावेळी महिषासूर अर्धमानव मस्तक आणि छातीपर्यंत व बाकी महिष रूपात होता व त्याच अवस्थेत अत्यंत पराक्रमाने राक्षसाला मारले. महिषासुराने आपल्या महिष रूपातून मूळ स्थितीत येण्याचा आटोकाट प्रयत्न केला, पण देवीचा वार इतका भयानक होता की राक्षसाने केली त्यापेक्षा जास्त हालचाल करता आली नाही व धड ना राक्षस ना रेडा अशा अर्ध्या अवस्थेतच तो मेला. महिषासुराचा वध देवीने केला. त्यानंतर असुर सैन्यात गडबड गोंधळ उडून हाहाकार माजला व देवलोकात आनंद सागराच्या लाटा उसळल्या. देव हर्षभराने वेडे होऊन गाऊ नाचू लागले व विजयोन्मादाने त्यांनी तिन्ही लोक व्यापून टाकले. देव, देवता, ऋषी, मुनी देवी चंडिकेने मिळवलेल्या महिषासुरावरील विजयामुळे संतुष्ट झाले. त्यांनी विजयोत्सव साजरा केला. देवांनी चंडिकेची स्तुती स्तोत्रे गायली. गंधर्व लोकात विजयगान सुरू झाले व अप्सरा आनंद विभोर होऊन नाचू लागल्या. या अपूर्व सोहळ्याने देवी आनंदित झाली. असा हा मार्कंडेय पुराणातील सावर्णिक मन्वंतर समयीचा देवी महात्म्य ग्रंथातील महिषासुर वधाचा तिसरा अध्याय समाप्त झाला. श्री चंडिका विजयते.
ही कथा आवडली असल्यास आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.